आज मी तुमच्यासाठी गुजरातचा प्रसिद्ध पदार्थ हा घेऊन आलेली आहे, Bhungla Bataka. तर हा प्रत्येक लारीवर मिळतो आणि खूप प्रसिद्ध आहे. तर म्हटलं चला गुजरातची ही रेसिपी तुम्हाला पण दाखवावी.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बघा, गुजरातमध्ये मोस्टली सौराष्ट्रमध्ये Bhungla Bataka खूप प्रसिद्ध आहे आणि माझी एक सबस्क्रायबर आहे, तिने मला रिक्वेस्ट केली होती की ताई तुम्ही नक्की भुंगळा बटाक्याची रेसिपी दाखवा. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आणि ज्यांना Bhungla Bataka माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा, तर नक्की बघा. चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण इथं Bhungla Bataka करणार आहोत. भुंगळा म्हणजे काय, बॉबी आणि बटाका म्हणजे बटाटे. छोटे छोटे बटाटे घेतलेत आणि ते आता आपल्याला कुकरमध्ये उकडायला टाकायचेत. बघा इथं मी छोटे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि पाण्यामध्ये मीठ टाकून आपण जे हे बटाटे धुवून घेतलेत ते ह्या पाण्यामध्ये टाकायचेत आणि कुकरला आपल्याला फक्त दोन शिट्टी करायची. बघू शकता आता मी सर्व बटाटे कुकरमध्ये टाकून घेते. आणि हे Bhungla Bataka आहे ना गुजरातचं खूप प्रसिद्ध आहे, तर म्हणून मी ही रेसिपी दाखवते. माझ्या एका सबस्क्रायबरने सांगितली होती ही रेसिपी करण्यासाठी. बघा आता मी कुकर लावून दिलाय आणि दोन शिट्ट्या फक्त करणार आहे. त्याला साहित्य बघा, उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहेत आणि त्याला लागणार आहे कांदा कांदा लसूण घेतलेले आहे, तीन पळी तेल घेतलेले, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर आणि आमचूर पावडर, चाट मसाला आणि हे आपल्याला बॉबी लागणार आहेत.
एक टोमॅटो, एक
म्हणजे ह्याला आपण बॉबीला महाराष्ट्रात बॉबी म्हणतो, इथं गुजरातमध्ये भुंगळा म्हणतात.
पो इथं.
आता इथं आपले उकडलेले बटाटे आलेले आहेत आणि असं काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने त्याला असे टोचे मारायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस हे ग्रेव्हीमध्ये टाकतो त्यावेळेस आतपर्यंत मसाला गेला पाहिजेत अशा पद्धतीने. आता सर्व मी बटाटे असे टोचे मारून घेते आणि आपल्याला हे तळून घ्यायचे तेलामध्ये. उकडलेले आहेत पण तळून सुद्धा घ्यायचेत, असे छान थोडेसे क्रिस्पी करून घ्यायचेत. बघू शकता इथं आपलं पूर्ण बटाटे असे टोचे मारून झालेले आहे उकडलेल्या बटाट्यांना. आता तोपर्यंत आपल्याला साहित्य लागणार आहे. बघा एक टोमॅटो चिरून घेतलेले, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक अख्खी कुडी लसणाची लागणार आहे आपल्याला ह्या मसाल्यासाठी, धना जिरा पावडर बघू शकता एक चमचा धना, एक चमचा जिरं, हळद हळद घेतली अर्धा चमचा आणि कश्मीरी लाल तिखट घेतलंय. तुमच्या तुम्हाला किती चटणी तिखट पाहिजे त्या हिशोबाने मी इथं दोन चमचे घेतले आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. आता आपल्याला आहे ना हा मसाला पूर्ण वाटून घ्यायचा आहे मिक्सरवर. थोडंसं मी जवळजवळ एकच वाटी पाणी टाकते आणि एवढ्याच पाण्यात आपल्याला हा छान वाटून घ्यायचा आहे.
बघू शकता आता इथं आपला मसाला पण तयार झालेला आहे बटाट्याच्या भाजीसाठी लागणारा. बघा बघू शकता एवढंच घट्ट प्रमाणात आपल्याला पाहिजे, खूप पातळ नाही करायचं. नंतर लागेल लागेल त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. तर चला आपण भाजी घालायला सुरुवात करूया. इथं मी तेल टाकलेलं आहे तीन पळी. ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पहिले बटाटे छान असे तळून घ्यायचे. तर बघू शकता मी तेलावर टाकून घेते आणि व्यवस्थित हलवून हलवून असे छान परतून घेणारे हे असे त्याचं कोटिंगवरचं थोडंसं लालसर झालं की आपल्याला हे बटाटे काढायचे. थोडंसं झाकण ठेवूया म्हणजे खालनं त्याचं कोटिंग छान तेलामध्ये होऊन जाईल. बघू शकता आपले इथं बटाटे झालेले आहेत, तर ते काढून घेऊया. तोपर्यंत आपण काय करायचंय, एका कढईमध्ये तेल तापायला टाकले आणि ह्या बॉब्या आहेत ना ते आपल्याला तळून घ्यायच्यात. बघू शकता तेल तापले का पहिलं बघूया. एकच बॉबी पहिली टाकली मी. बघा आता मी अशा पद्धतीने सर्व बॉब्या तळून घेते. प्रत्येक राज्यात वेगवेगळी भाषा, आपल्या महाराष्ट्रात ह्याला बॉब्या म्हणतात तर गुजरातमध्ये भुंगळा म्हणतात. मग इथं हा प्रसिद्ध आहे पदार्थ भुंगळा बटाका, म्हणून म्हटलं चला आज तुम्हाला तो दाखवावा, म्हणून मी तुमच्यासाठी हा पदार्थ घेऊन आलेली आहे. बघू शकता ह्या बॉब्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व बॉबी तळून घेते. बघा अजून एक मी बॅच तळते बॉबीची, छान फुलली आहे. आता ह्या आपण काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सर्व बॉबी बघा तळून झालेले आहेत आपल्या इथं बॉबी. आता आपल्याला भाजी घालायची, तर मी इथं तीन पळी ऑलरेडी तेल टाकलेले आहे ह्याच्यामध्ये कढईमध्ये, आणि आपण जो मगाशी मिक्सरवर मसाला तयार केला तो आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. आणि ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं तर तुम्ही थोडं तेल जास्त टाका. बघू शकता आता मस्त तेलामध्ये आपण हा मसाला आपल्याला छान परतायचा आहे. बघू शकता तेलामध्ये आपण हा मसाला टाकलाय आणि सर्व मिक्सरच्या भांड्यातनं पूर्ण चमच्याच्या साहाय्याने काढून छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे तो. बघू शकता आता व्यवस्थित त्याला हलवून घेऊया. आणि आता आपल्याला राहिलेले बाकीचे मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे. आपण मगाशी वाटताना काश्मीरी मिरची टाकलेली म्हणजेच बेडगी. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे, एक चमचा आमचूर पावडर टाकायची आणि एक चमचा आपलं ठेवणीतलं लाल तिखट टाकायचे. आणि हा थोडासा गरम मसाला घेतलेला आहे मी, तो पण टाकून घेऊया. व्यवस्थित सर्व मसाला मिक्स करूया.
आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाला अजून एक ते दोन मिनटं आपल्याला छान परतायचा आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा मसाला वाटला होता ना त्याच्यामध्येच आपल्याला थोडं थोडं करत पाणी ह्या मसाल्यात ॲड करायचं आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस ते बटाटे ह्याच्यामध्ये टाकू ना तर मस्त त्याच्यामध्ये मसाला उतरला गेला पाहिजेत. बघा पहिलं मी थोडंसं अजून पाणी टाकलं आणि अजून थोडंसं मला पाणी टाकायचं आहे, कारण की आपले बटाटे खूप आहेत आणि मग मसाला ग्रेव्ही पण त्याला व्यवस्थित लागली गेली पाहिजेत, त्या हिशोबाने अजून मी थोडंसं पाणी ॲड करते. बघू शकता छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी ठेवायचं आहे. आणि आपल्याला लिंबूसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, पण ज्यावेळेस आपण गॅस बंद करू त्यावेळेस त्याच्या अगोदर आपल्याला साखर टाकायची. मी इथं जवळजवळ एक चमचा साखर घेतली. ह्या भाजीला आंबट गोड असा छान टेस्ट येतो. बघू शकता मिक्स करून घेऊया पूर्ण भाजीला. आता झाकण ठेवूया. थोडीशी कोथिंबीर चिरून टाकूया त्याच्यावर. आता गॅसची फ्लेम बंद करायची आपल्याला आणि आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. बघू शकता आता मी इथं अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. ह्याच्याने छान अशी आंबट गोड टेस्ट ह्या भाजीला लागती, खूपच yummy अशी भाजी लागते. तुम्ही एकदा कराल ना तर पुन्हा पुन्हा मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण की खूप छान लागतं आणि युनिक आयटम आहे हा. बघू शकता आता आपण जे बटाटे उकडलेले तळून घेतलेत ते आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचे. मी गॅस पहिला पूर्ण बंद केला आहे, कारण की लिंबू टाकताना गॅस पूर्ण बंद पाहिजेत. आता हे मिक्स करून घेऊया. बघू शकता व्यवस्थित ती भाजी त्या मसाल्याला पूर्ण लागली गेली पाहिजेत. आता गॅस चालू केलाय, बारीक गॅस ठेवलाय आणि झाकण लावून आता वरनं कोथिंबीर टाकूया. आहा, आपली एकदम मस्त बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपली ही डिश तयार झालेली. तुम्हाला कशा वाटतात रेसिपी, आवडत आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि ही वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली Bhungla Bataka दाखवलेला. बघा आपण जे भुंगळे तळून घेतलेत म्हणजेच बॉबी, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषा, आता गुजरातमध्ये ह्याला भुंगळा म्हणतात, आपल्याकडे महाराष्ट्रात ह्याला बॉबी म्हणतात. तर ही भुंगळा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बटाटा जो तयार केला आहे, बटाट्याची भाजी अख्ख्या बटाट्याची, ती पण सर्व करूया. आणि एक नंबर हे स्वाद लागतो ह्या भुंगळा बटाट्याचा. आणि तुमच्याकडे जर अजून कोणती वेगळी व्हिडिओ असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल ती मी करून दाखवावी तर तुम्ही नक्की मला ती शेअर करू शकता आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता की ताई तुम्ही ही बनवून दाखवा, तर मी नक्की बनवायचा प्रयत्न करेल. अशा वेगवेगळ्या रेसिपी मला टाकत जा तुम्ही. तर बघा इथं आपली डिश तयार झालेली आहे आणि एकदम मस्त लागती, लहान मुलांना तर खूप आवडती. वरणात आपण कोथिंबीर पेरूया. आणि ही खातात कशी, तर हे जे बॉबी तयार झालेली आहे तळलेली, ती ह्या बटाट्यामध्ये, बटाट्याच्या भाजीमध्ये अशी दाबायची आणि मग ती खायची. खूप छान लागती, टेस्ट खूप छान लागतो. बघू शकता मी दाखवते तशाप्रमाणे असं दाबून बटाटा आणि मग खायची. घ्या मंडळी, घ्या खाऊन, किती छान झाले बघा, मस्त आहे ना. मग तुम्ही तुम्ही कधी बनवताय नक्की बनवा आणि बनवलं तर कसं झालं होतं नक्की मला कमेंट करून सांगा. एकदम खट्टी मिठी आपली इथं भुंगळा बटाका तयार झालेला आहे. कसा वाटतोय, आवडला असेल तर लाईक करा.
मी दाखवलेली तुम्हाला भुंगळा बटाट्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.